The greatest of all Kohinoor बघण्यासाठी, ज्याच्या शोधामध्ये आम्ही इथेपर्यंत आलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता बाहेर पडलेलो आहे आणि आज आम्ही बघायला जाणार आहोत ब्रिटिश म्युझियम. तर त्याच्यासाठी आपल्याला बस घ्यावी लागणार आहे. तर कालसुद्धा आम्ही बस घेतली होती. सो बस स्टॉप कुठे आहे वगैरे आता सगळ्या गोष्टी थोड्याफार माहिती झालेल्या आहेत. सो आता वॉक करत तिथे जायचं आहे. आणि ॲक्च्युली जेव्हा आम्ही ही ट्रिप प्लॅन केली होती तर त्यावेळेस आमचं one of the most important जर कुठली प्लेस असेल तर ती होती ब्रिटिश म्युझियम, कारण की तिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत. तर महाराजांची वाघनखं बघितल्याशिवाय लंडनहून परत घरी जायचं नाही हे तर तेव्हाच ठरवलं होतं. सो येस, आज ते बघायला जाणार आहोत. बस स्टॉपपाशी येऊन थांबलो आहे. बस स्टॉपपर्यंत यायला आम्हाला एक 5 ते 7 मिनटं लागले. आणि कुठल्या कुठल्या बसेस या बस स्टॉपवरनं जातात हे इथे वरती बोर्डवरती लिहिलेलं असतं. तर इथे तुम्हाला दिसत असेल 55 नंबर, <clears throat> तर आपल्याला त्या बसनी जायचं आहे. तर लंडनमध्ये ना तुम्ही किती पण मेट्रो घ्या, किती पण बसेस घ्या, तरीसुद्धा तुम्हाला वॉक हा करायला लागणारच आहे. पण जर का तुम्ही टॅक्सी केली किंवा उबर केली तर तुम्हाला कमी वॉक करायला लागेल. तर आम्ही बरेच दिवस आता लंडनमध्ये असणार आहोत, तर काही वेळेस आम्ही उबर करायचं ठरवलंय. समोर फायर स्टेशन आहे, फायर स्टेशनमधनं फायर ट्रक आला. तर काही दिवस आम्ही आता उबर वगैरे करू, जसं रात्री येताना वगैरे जर का लेट झाला तर मोस्टली आम्ही उबर करू, किंवा मग दुपारी वगैरे निघत असलो, सकाळी निघत असलो आणि आमच्याकडे वेळ असेल तर मग ऑब्व्हियसली हे करू, काय बरं, मेट्रो किंवा बसेस. तर असं आहे. 55 नंबरची बस आलेली आहे मागे. सो चला, let's go. आता आम्ही बसमधनं इकडे उतरलो होतो मागच्या स्ट्रीटला आणि इथून वॉक करत करत आलो तर पूर्ण सगळे असे रेस्टॉरंट्स वगैरे आहेत आणि किती क्यूट आहे बघा, सगळे फ्लावर्स वगैरे आलेले आहेत. आणि हा रस्ता आहे सायकल किंवा वॉक करणाऱ्यांसाठी, इथून गाड्या वगैरे जाऊ नाही शकत. दोन्ही साईडला लोक म्हणजे लंच किंवा ब्रेकफास्ट करतात आणि आपल्याला स्ट्रेट चालत जायचं.
तर आम्ही आतमध्ये आलोय, तर इथे बाहेर तुम्हाला दिसत असेल खूप जास्त मोठा क्यू आहे. पण चेतननी ना कालच <clears throat> आमचं तिकीट ऑनलाईन बुक केलं होतं. तर तिकीट किती आहे चेतन?
झिरो.
free आहे?
फक्त free आहे, पण फक्त तुम्हाला ना ते ऑनलाईन तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि मग ते एक ईमेल पाठवतात तुम्हाला.
हा. हा,
that's it. पण सगळं free आहे.
ओके. आणि
पण ते आधीच करून ठेवलं म्हणून बरं झालं. डेट आणि टाइम सिलेक्ट करायचा, ईमेल ॲड्रेस टाकायचा, डन.
हा, the best आहे ना.
बेस्ट आहे. आणि
आणि येताना आतमध्ये बॅगचं चेकिंग वगैरे झालं सगळं. बस तेवढंच, अगदी 5 मिनिटातच त्यांनी चेक केलं की बॅगेमध्ये काय काय आहे. आणि म्युझियममध्ये ना एंट्री तर फ्रीच आहे, पण तिथे ना डोनेशन्स वगैरे विचारत होते की कोणाला काही डोनेशन्स वगैरे द्यायचे असतील, कुठल्याही करन्सीमध्ये चालतील, कितीही चालतील, आणि छोट्यातली छोटी हेल्प पण आमच्यासाठी मोठी हेल्प असू शकते वगैरे. तर चेतन काय मराठीमध्ये तिथे बोलतोय,
की सगळंच तर चोरून आणलेलं आहे, त्यांच्या त्यांच्या देशाला परत करा, तुम्हाला डोनेशनची गरज नाही पडणार.
त्यांचे त्यांचे देश बघतील की काय ठेवायचं, कसं ठेवायचं, सगळी काळजी घेतील. तर मी म्हणलं चेतन, आज आपण इथे आलो तर आपल्याला केवढी अशी देशभक्ती आहे असं जाणवतंय आपल्याला, कारण की प्रत्येक वेळेस आमच्या डोक्यातून तो थॉट क्रॉस होतोय की यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या देशातून इथे चोरून आणलेल्या, आणि पण आता त्यांनी छान प्रिझर्व केल्यात वगैरे, ती गोष्ट वेगळी झाली. पण मनामध्ये तो एक हे राहतोच की हे आमच्या देशाची शान आहे आणि तुम्ही आणलं इकडे वगैरे वगैरे. तर येस, पण बघायला मिळणार आहे, कोहिनूर बघायला मिळेल आपल्याला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख, इतिहास चौथीचं पुस्तक आठवतंय आज मला लिटरली. आम्ही खूप सकाळपासून असं नॉस्टॅल्जिक पण आहे, इमोशनल पण आहे, एक्सायटेड पण आहे, मिक्स्ड इमोशन्स आहेत. तर आतमध्ये जाऊया आणि या सगळ्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायला खूप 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 आनंद होतोय. So let's go. कुठे जायचं आता आपल्याला?
मॅप चेक करू. तर ह्यांनी कंट्री वाईज सेपरेट केलंय, इजिप्त, रोम, इंडिया, एशिया असं. तर आपण तिथे मॅपमध्ये चेक करूया.
ठीक आहे, आपण पहिले आपलंच बघायला जाऊया,
आपलंच बघायला जाऊ पहिले आणि मग बाकीचं बघू.
नंतर बघू. तर बहुतेक तरी हा जो डोअर आहे तो लायब्ररीमध्ये जातोय. आणि काय लायब्ररी दिसते सुंदर, केवढी ती पुस्तकं, बापरे, वा, my goodness, it's the library.
Smells very good.
It smells like books, isn't it?
I like the smell of books.
Literally आतमध्ये आल्या आल्या पहिल्यांदा काय आपली नजर जाते तर ती म्हणजे इथे आहेत गणपती बाप्पा आणि केवढी छान मूर्ती आहे बघा, एकदम
Ganesha?
अशी काळी भोर आहे. काय अशी आहे ना Ganesha.
Ganesha?
तर इथे छान अशी बाप्पाची मूर्ती आहे, मोरया. त्यानंतर इथे छानशी अशी नटराजाची मूर्ती आहे आणि कसली मस्त प्रिझर्व केली आहे, म्हणजे एकदम असं वाटतंय आत्ताच कोणीतरी बनवल्यासारखी, एवढी छान आहे. आणि इथे खाली इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. शौर्य मस्त एन्जॉय करतायत आमची museum trip.
Treasure, look, treasure. What's in the treasure?
पण इथे जी ही Sword आहे, तलवार, ती आहे टिपू सुलतान यांची.
What's in? I don't know.
इथे त्यांचा फोटो आहे. इथे बऱ्याचशा अजून गोष्टी आहेत, त्यांची अंगठी वगैरे अशा गोष्टी सगळ्या ठेवलेल्या आहेत.
Mama, Mama, इथे ये.
काय आहे?
हे बघ, Lord Krishna.
काय काय आहे? Lord Krishna बघितलं का?
हो. हो.
बरोबर ओळखलं सियुनी.
Mama, look, Mama, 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 No headed Mama, Mama, who is this?
Lord Krishna. Mommy. हो. Siya शौर्यला एवढी क्युरिओसिटी झाली आहे ना, हे काय आहे हे काय आहे सारखं विचारतात.
I think this is the Jai Baba section, by the way. Every part is about Jai Baba or God.
या तर इथे हनुमान चं शिल्प आहे आणि लॉर्ड हनुमान. आणि सियाना म्हणते की इथे एवढे कसे जय बाप्पा आहेत, इथे एवढ्या कशा जय बाप्पाच्या मूर्ती आहेत.
Yeah.
बघ ना किती छान आहे, हे बघा किती सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे
हे हस्तिदंताच आहे बहुतेक तरी.
ह्याच्यामध्ये?
हो, खंजर.
त्याचे त्यांचे हे आपल्याला कधी बघायला मिळणार होतं? कधीच नाही. इथं आलो म्हणून हे सगळं आपल्याला बघायला मिळतंय, नाही तर फक्त पुस्तकात, चित्रात, इंटरनेटवर फोटो हेच बघितलं असतं ना.
हो, करेक्ट.
आता आपण इथे बघणार आहोत अमरावती जिल्ह्यामध्ये जेव्हा 1880मध्ये एक्सकवेशन केलं तर त्यावेळेस त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी सापडल्या. मोस्टली तिथे जो स्तूप आहे होता म्हणजे त्याचं सगळं सापडलेलं आहे. आणि इथे ना माहिती म्हणजे थोडी थोडकी लिहिलेली आहे, पूर्ण एकदम डिटेलमध्ये कुठलीही माहिती नाही आहे. तर तुम्हाला जर का ह्याची एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की गुगल करा आणि ॲक्युरेट माहिती तुम्हाला तिथे मिळेल. पण इथे जेवढं लिहिलेलं आहे त्याच्यानुसार 1880मध्ये जे एक्सकवेशन केलं त्याच्यामध्ये ह्यांना काही पार्ट सापडलेले आहेत स्तूपाचे, जिथे गौतम बुद्धांचे फुटप्रिंट्स पण आहेत. सो तिथे गौतम बुद्धांचा प्रेझेन्स होता. या सगळ्या गोष्टी इथे लिहिल्या आहेत. ते जस्ट मी आता इथे रीड केल्या आणि तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन देते. तर इथे आहे Stone standing Buddha image, म्हणजे स्कल्पचरच आहे, पूर्ण दगडी आहे आणि खूपच छान कार्व केलंय. सगळ्यात छान म्हणजे मला वाटतं फेस एवढा रिअलिस्टिक आणि असं इतका छान केला ना कार्व, आणि अजूनही जसं तर तसं आहे. So I think that's great. आणि इकडे बघा, तर आता आम्ही म्युझियममधनं बाहेर आलो आणि म्युझियममध्ये बघण्यासारखं एवढं आहे की काय विचारायलाच नको. म्हणजे जर का फक्त म्युझियमचा video जरी केला तरी 2-3 तासाचा video आरामात होईल, एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणहून आणलेल्या वस्तू आहेत इथे. आम्ही मोस्टली आपलं इंडियाचं बघितलं जास्त करून जे काय असेल ते, आणि त्याचबरोबर थोडंफार इजिप्तचं बघितलं, थोडंफार आफ्रिकाचं बघितलं. तर आम्हाला मेनली जे बघायचं होतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं टायगर क्लॉज, म्हणजे ते वाघ नख. पण आम्ही आतमध्ये भरपूर शोधलं, आम्हाला कुठेच सापडलं नाही. मग मी परत गुगल केलं आणि तिथले जे होते हेल्प करणारे तर त्यांना सुद्धा विचारलं, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला तरी काही माहिती नाही, तुम्ही गुगल करा. तर तिथे तरी असं लिहून येत होतं की ते रिटर्न केलेलं आहे परत महाराष्ट्र गव्हर्नमेंटला. ऑक्टोबर 2023ला मोदी गव्हर्नमेंटला, म्हणजे मोदी गव्हर्नमेंटनी मागितलं होतं आणि मग त्यांच्यातर्फे ते दिलं आणि ते पण लोनवरती दिलंय. असं बरंचसं काय काय इंटरनेटवरती आहे. आता त्यामध्ये किती खरं किती खोटं काही माहिती नाही. पण आता आम्ही चाललो आहोत अजून एका दुसऱ्या म्युझियममध्ये. तिथे आता मी आधीच बोलत नाही ॲक्च्युली, तिथे जाऊन मी बघते काय काय आहे आणि तसं तुमच्याबरोबर शेअर करते. So let's go. वारं खूप छान येते इथे आणि आम्ही मस्त स्नॅक ब्रेक घेतलाय.
हो, इथे खूप
वारं छान आहे ना?
वारं मस्त आहे, प्लेझेंट आहे एकदम.
आणि मागे मस्त म्युझियम आणि सियाना शौर्य इथे बसलेत, बनाना खातात. त्यांचा स्नॅक ब्रेक झाला. सकाळी ब्रेकफास्टला बनवला होता उपमा, तर मग शिल्लक राहिलेला उपमा डब्यातून घेऊन आलो. तर आता उपमा खातोय मी आणि चेतन आणि सियाना शौर्य बनाना. सो आता पटकन थोडंसं खातो आणि दुसऱ्या म्युझियमला गेलो की परत तुमच्याबरोबर बोलतो. तर आता आम्ही जस्ट आलेलो आहोत व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला आणि आता येताना आम्ही टॅक्सीने आलो, कारण की हे म्युझियम बंद होण्याची वेळ आहे 5, 5:15 अशी. तर म्हटलं जास्तीत जास्त वेळ म्युझियममध्ये मिळावा म्हणून ॲक्च्युली टॅक्सी केली. आणि आता आपण इथे जाऊया. चला, इकडून जायचं आपल्याला. तर या म्युझियममध्ये आत आल्या आल्या मस्त अशी नंदीची मूर्ती आहे आणि एवढी छान मूर्ती आहे. आणि ही जर का तुम्ही बघाल तर 1550 1650 मधली आहे ही मूर्ती. आतमध्ये आल्या आल्या एक इतकी सुंदर अशी दुर्गा माताची मूर्ती आहे आणि ही 1240 ते 1260 मध्ये बनली गेली असेल, कार्व केली असेल असं इथे लिहिलेलं आहे. आणि महिषासुराचा वध करतानाची ही सुंदर अशी मूर्ती मला खूप जास्त आवडली आणि इतकी परफेक्टली डन आहे ना, म्हणजे डिटेलिंग is next level.
खूपच मस्त मूर्ती आहे. मागच्या म्युझियममध्ये आपण खूप सारे म्हणजे मूर्त्या वगैरे हे सगळं पाहिलं आणि या म्युझियममध्ये ना खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत म्हणजे, आणि ज्या मी बघायला आले होते त्या गोष्टी आहेत इथे. So I am very happy. तर इथे तुम्हाला एक साडी दिसेल मागे, हे बघा. माझं इथे आले आले लक्ष गेलं ते पहिले साडीवरती आणि या साडीचे जे डिटेल्स आहेत ते वाचून तर मी आणि चेतन एवढे खुश झालो, कारण की ही जी साडी आहे ती बनलेली आहे पैठणला आणि साडीचं नाव आहे पैठणी. आणि इथे लिहिलेलं आहे की औरंगाबाद मधनं ही साडी गेली होती मध्य प्रदेशात आणि मध्य प्रदेशातून या लोकांनी इथे घेऊन आलेले आहेत ते. पण ही जी साडी आहे ती आपल्या महाराष्ट्राची शान पैठणी बघा इथे पण आहे. लंडन म्युझियममध्ये सुद्धा आपल्या पैठण्या झळकत आहेत. केवढं आपल्यासाठी प्राऊड मुमेंट आहे हा. आणि जसंही आम्ही आत आलो आमचं लक्ष गेलं ते म्हणजे या वाद्यांवरती. तर एवढी जुनी वाद्य आहेत आणि आपल्यासाठी खूप जास्त प्राऊड मोमेंट ही आहे की इथे आहे तंबोरा. तर हा तंबोरा आहे आणि गेस what, हा कुठला तंबोरा आहे? तर हा पुण्याहून आणलेला तंबोरा आहे. इथे लिहिलेला आहे Rosewood possibly South India acquired in Pune, Maharashtra. Acquired लिहिले. त्याचबरोबर अजून एक इथे वाद्य आहे ते म्हणजे बिन सितार. तर ह्याला दोन असे आहेत, तुम्ही बघू शकता. जस्ट लाईक म्हणजे तंबोऱ्याला एकच असतं, पण हे बिन सितार it's all together different. पण एवढं छान आहे ना. आणि हे सुद्धा पुण्यामधूनच त्यांनी अक्वायर केलेलं आहे, पुणे महाराष्ट्र. तर इथं ॲक्च्युअल ज्वेलरी ठेवलेली आहे आणि मुघल एरामधली ही ज्वेलरी आहे. तर हे टर्बन्सना लावण्यासाठी म्हणजे फेट्याला वगैरे लावण्याचं जे आहे ते एवढं भारी कसलं काम आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये रुबीज आहेत, एमरल्ड्स आहेत, डायमंड्स आहेत आणि असं हे बनलेलं आहे. आजकाल अशी रिंग बघायला पण मिळत नाही. तर gold chased and engraved and set with rubies and emeralds हे. आणि त्यांचे सायझेस बघा, त्या राजा महाराजांचे अंगठ्याचे सायझेस एवढे मोठे मोठे असायचे. म्हणजे तेव्हाची माणसं अशी धिप्पाड आणि अशी म्हणजे लढाईला जाणारी वगैरे अशी असणार त्यावेळेसची माणसं.
धिप्पाड.
आणि त्यांचे हे सगळे ऑर्नामेंट्स हे बघा किती सुंदर आहेत. त्याच्यानंतर ज्याच्या शोधामध्ये आम्ही इथेपर्यंत आलो होतो आणि मला खात्री होती की आम्हाला बघायला मिळेल ते म्हणजे हे बघा, इथं तुम्हाला 22 नंबर दिसत असेल, टायगर क्लॉज, आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नावसुद्धा आहे आणि सगळं लिहिलेलं आहे की कशासाठी त्यांनी यूज केलं, केव्हा यूज केलं, सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. 17व्या शतकामध्ये लिहिलेलं आहे इथे. तर इथे सगळी इन्फॉर्मेशन तर आहेच आहे आपली, पण जर का तुम्ही इथे खाली 22 नंबरला बघाल तर तिथे काहीच नाही आहे. जसं मी इंटरनेटवरती आता जस्ट वाचलं, इथे होतं ते, सो येस, इथे होतं ते, पण आत्ता इथे नाही आहे.
होतं पण इथं नाही होतं, पण नाही.
तर मे बी थ्री इयर्ससाठी त्यांनी ते दिलेलं आहे इंडियाकडे. तर मे बी 3 वर्षांनी कदाचित तुम्हाला इथे परत दिसू पण शकेल किंवा दिसणार पण नाही. पुढचं तर आपल्याला माहिती नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भारतातल्या इथे पाहताना खूप म्हणजे कसं काय, it's very इमोशनल, म्हणजे प्राऊड मुमेंट पण आहेच, पण त्याचबरोबर थोडंसं असं पण वाटतं की यार हे सगळं आमच्या भारताचं आहे, हे सगळं आमची हिस्ट्री आहे, तर आमच्याकडे हे आलं पाहिजे असं वाटतं.
proud. या या इकडं आलं पाहिजे. येस,
सो खूपच मिक्स्ड इमोशन्स आहेत जेव्हा तुम्ही हे सगळं बघता त्यावेळेस. आणि I hope की तुम्हाला सगळ्यांना पण हे बघायला आवडलं असेल. तसे तर हे लंडनमधले म्युझियम एवढे मोठे आहेत आणि most of the museums free आहेत.
free आहेत. येस,
तर मला असं वाटतं प्रत्येकाने यावं, प्रत्येकाने बघावं. या म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही लंडनला याल तर आवर्जून एखाद 2 दिवस तरी तुम्ही म्युझियमसाठी ठेवले पाहिजेत. आता आपण आलेलो आहोत म्युझियम नंबर 3 मध्ये आणि हे आहे नॅचरल हिस्ट्री म्युझियम लंडन. आणि आज मी ठरवलेलं काही करून या सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या, तुमच्याबरोबर शेअर करायच्या म्हणजे करायच्या. तर आम्ही लिटरली पळत पळत आलो आहोत कारण की हे आता लवकर बंद होणार आहे. पण मागे बघा एवढं का, माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मी खूप वेळा छान म्हणली असेल, ब्युटिफुल म्हणली असेल, मस्त म्हणली असेल, I know, कारण की तेवढं छान आहेच आहे तिथल्या सगळ्या गोष्टी. तर म्युझियम किती सुंदर आहे बघा.
Mama, there's a dead fish.
आणि सियाना शौर्यला आता ॲक्च्युली खूप मजा येते कारण की खूप सारे इथे डायनासॉर्सचे स्केलेटन्स आहेत आणि नॅचरल हिस्ट्री म्युझियम आहे. सो या सगळ्या गोष्टी नक्कीच इथे बघायला मिळतील. तर मला सगळीकडे घेऊन जातात, मम्मा हे बघ, मम्मा ते बघ. So they are so happy आणि एन्जॉईंग अ लॉट. आणि एका आईला अजून काय पाहिजे, राईट? मुलांना आनंद मिळतोय. अजून
It's only the bones. What is it?
केवढा फिश आहे हा?
रिअल फिश या.
रिअल फिश आहे.
पण ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या झाल्या की आता डायनासोर स्केलेटन्स आणि हे फिश आणि हे सगळे ॲनिमल्स वगैरे. पण आपण इथे आलेलो आहोत the greatest of all Kohinoor बघण्यासाठी. आणि ते वरती जेम्स सेक्शन आहे, तर तिथे आपल्याला कोहिनूर बघायला मिळणार आहे. I just can't wait. Siyana शौर्यला थोडं इथलं दाखवते आणि लगेचच आपण जाऊया कोहिनूर बघायला.
Mama, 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 Dinosaur.
तर आता आपण आलेलो आहोत जेम्स सेक्शनमध्ये आणि आपण बघायला चाललो आहोत कोहिनूर, आपल्या भारताची शान.
इकडे त्या कॉर्नरला इथे.
कुठे कोहिनूर? तर हा आहे कटिंग the Kohinoor इथं लिहिलेला आहे आणि 1851 मधला हा बनलेला आहे. म्हणजे हा जो आहे तो ॲक्च्युअल कोहिनूरचा रिप्लिका आहे, कारण की ॲक्च्युअल जो कोहिनूर आहे त्याची खूप जास्त हिस्ट्री आहे, तुम्हाला माहितीच आहे. पहिल्यांदा ओरिजिनेटेड इन इंडिया, तर कोहिनूर he it will be always आपल्या भारताची शान. तर कोहिनूर पहिल्यांदा भारतामध्ये आला, मग त्यानंतर बऱ्याच देशांमध्ये फिरला. त्या देशांची नावं वगैरे सगळं काही इथे लिहिलेलं आहे इन्फॉर्मेशनमध्ये. तर पहिल्यांदा इंडिया, मग इराक, मग अफगाणिस्तान, मग पाकिस्तान, अशा वेगवेगळ्या ठिकाणी. हा कधीच कोणी परचेस केला नाही. तो कायम लोक जिंकत गेले, लढाया, युद्ध, त्याच्यानंतर पूर्वी सगळं चोरणं वगैरे हे पण गोष्टी होत्या. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंट्रीजकडे तो पास ऑन होत गेला आणि जेव्हा फायनली बॅटल झाली तेव्हा ब्रिटिश आणि सीखमध्ये बॅटल झाली होती आणि त्याच्यामध्ये ब्रिटिशांनी तो कोहिनूर इथे आणला आणि त्याच्यानंतर त्यांनी तो परत रिकट केला आणि त्याला व्यवस्थित तासलं. त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी त्यांनी एक्सपेरिमेंट केल्या आणि जो कोहिनूर आपला मोठा होता, म्हणजे एवढा नव्हता, <laughs> जो कोहिनूरचा साईज होता त्याच्यापेक्षा आता कोहिनूर बराचसा छोटा आहे. आणि आत्तासुद्धा तो जो कोहिनूरचा हिरा आहे तो व्हिक्टोरिया, क्वीन व्हिक्टोरिया जी आहे तिच्या मुकुटामध्ये आहे. म्हणजे आणि तो मुकुट जो आहे तो लंडन टॉवरमध्ये आत्तासुद्धा आहे, पण तिथे फिल्मिंग अलाउड नाही आहे. सो ॲक्च्युअल कोहिनूर तर नाही दाखवता येत, पण एक्झॅक्टली.
खराच आहे पण रिप्लिका आहे.
आणि हा सुद्धा खराच आहे, म्हणजे it's a real diamond, फक्त replica, not the exact Kohinoor. पण बघा तुम्ही जवळून किती छान आहे, केवढा चकाकतोय, म्हणजे लिटरली डोळे दिपतात म्हणतात तसं आहे. आणि ठेवला पण असा मस्त लाईटमध्ये वगैरे, तर खूपच छान दिसतोय.
तर जसंही आमचे तिन्ही म्युझियम बघून झाले, मस्त कोहिनूर बघून झाला, त्याच्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर आम्हाला येताना थोडासा वॉक करायचा होता, बस घ्यायची होती आणि इथे आम्ही बघत होतो तर कोणीतरी एकदम VIP person road म्हणजे येणार होता इथे रोडवरती. सो सगळे पोलीस आले होते, सगळा रस्ता त्यांनी ब्लॉक केला होता आणि छान असा सिया शौर्याला हे बघायला मिळालं, त्यांनी खूप एन्जॉय केलं. पण थकून भागून संध्याकाळी 7:30-8 वाजता आम्ही घरी पोहोचलो. पण I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.